प्रत्येका मनामध्ये हळहळ होती. अनपेक्षित आपला पराभव झाला आणि काही लोकांना असं वाटायला लागलं आता आपल्या विधानसभेचं काय होणार आहे. काही लोकांना आभाळ दोन बोट राहिलं होतं. वेगवेगळ्या चर्चा आपण करत होतो, आपले कार्यकर्ते चर्चा करत होते. स्वाभाविक आहे की पराभव झाल्यानंतर आपण नाउमेद झालो होतो. 91 साली असाच दक्षिणेमध्ये पराभव आदरणीय खासदार साहेबांचा आपण पाहिला, मग आपण थांबून घेतलं का? पुन्हा त्याच नगर दक्षिणेमधून आपण आदरणीय खासदार साहेबांना पुन्हा खासदार म्हणून निवडून दिला, हा इतिहास आहे. तर तो काळ थांबणार नाही कोणासाठी. ही अपघातानं झालेला पराभव आहे. हा कोणी काही तिथं जाऊन प्रयत्न केले, प्रयत्न भरपूर केले, शेजाऱ्यांनी माणसं पाठवले, कामगार पाठवले, सगळे दुनियादारी केली. 1-1 हजार कामगार होते संगमरमर कारखान्याची, संगमरमर समूहाची. मी आपल्याला सांगून टाकतो पहिल्यांदा, हजारो 10-15 कोटी रुपये काय दिले असेल चर्चा मला माहीत नाही. इतका व्यक्तिगत स्वरूपात तरी निवडणूक का घेतली मला माहीत नाही. आणि आता पुन्हा आपल्या मतदारसंघात आता त्यांचा या ठिकाणी जो काही गोंगाट सुरू आहे, खरं म्हणजे आज त्यांच्याच मतदारसंघाची खरं त्यांना आता चिंता केली पाहिजे. मी अतिशयोक्ती सांगत नाही, त्या तालुक्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. तो काय अमोल खताळ उभा नाही आहे. अमोल खताळ हा आमचा डॉक्टर सुजयच आहे, मला या ठिकाणी त्यांना सांगितलं पाहिजे. परंतु मुद्दा मी सांगत होतो की आज जे 30 वर्ष तुम्ही ज्या भागाचे आमदार राहिला, 26 वर्ष, 30 वर्ष, त्या 26 गावांचं काय त्या गावांची परिस्थिती होती हो? खरं तुम्ही एकदा माहिती घ्या, त्या गावांमध्ये साधी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची ST सुद्धा नव्हती. ती मी आमदार झाल्यानंतर ST bus सुरू केली त्या भागांमध्ये. तुम्ही ST सुरू करू शकत नाही, इथून तुम्ही विकासाच्या गप्पा मारता. झाकण उघड, आता तुमचं झाकणाची चिंता करा, ते लोक उघडल्याशिवाय राहणार नाही, चिंता तुम्हाला केली पाहिजे. या ठिकाणी त्या मला वाटतं त्यापेक्षा जास्त बोलून वेळ घेणार नाही. परंतु या निवडणुकीमध्ये आपण या दक्षिणेच्या झालेल्या पराभवाचा जो वचपा आहे तो राज्याच्या विधानसभेमध्ये प्रथम क्रमांकाच्या मताधिक्यानं आपण मला आशीर्वाद देताना त्याचा आपण या ठिकाणी तो वचपा काढला पाहिजे. करणार आपण? खरं सांगा, तुम्ही करणार का प्रामाणिकपणे? कारण हे करण्यासाठी आपल्याला गावातले मतभेद संपवले पाहिजे. मला जी माहिती मिळते की अजूनही आपल्या गावात तुम्ही एकत्र बसत नाही, अजूनही काही मंडळी गावात एकत्र एकामेकाचा चेहरा पाहत नाही, अजूनही तुमच्या सोसायटीच्या ग्रामपंचायतीच्या कुरघोड्या चालू आहे. मी गावांची नाव आहे माझ्याकडे. आणि म्हणून हे जर आपल्याला इतिहास घडवायचा असेल, मी तोच विचार करत होतो की 30-30 वर्ष आपण अविरतपणे काम केलं, अहोरात्र काम करत राहिलो, जनतेने आपल्याला 7 वेळा निवडून दिलं, पुढे जनतेच्या विश्वासाची आपण प्रतारणा होऊ दिली नाही, विश्वासघात होऊ दिला नाही. मग आता या निवडणुकीमध्ये ज्यावेळी राज्याच्या एका परिवर्तनाच्या, समाज परिवर्तनाच्या उंबरठ्यावर राज्य उभं आहे, ज्या अनेक योजना आपल्या महायुती सरकारने सुरू केल्यात, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, ज्या योजना महाराष्ट्राने कधी आत्तापर्यंत पाहिल्या नाहीत, ती योजनेची फक्त घोषणा केली नाही, प्रत्यक्षात प्रत्येक लाभार्थ्याला त्याचा लाभ देण्याचं काम आपल्या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि मग हे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार आहे. ज्यावेळी सुरुवातीला मला आठवतं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला, उच्च न्यायालयाचा काही निर्देश आले की गायरानामधले अतिक्रमण काढा. आमचे आदिवासी बांधव, मागासवर्गीय बांधव, गायरानामध्ये राहत असणारे आमचा जो समाज आहे तो घाबरून गेला का नाही? मी तुम्हाला सांगतो, राज्याचा महसूल मंत्री म्हणून आपण निर्णय केला, उलट काढण्यापेक्षा ते सगळे अतिक्रमण नियमानुकूल करून द्या, त्यांचं कोणी अतिक्रमण काढणार नाही असा निर्णय केला. एका तरी गावातून दाखवा अतिक्रमण काढलेलं आपण. का नाही मागच्या 7 वर्ष महसूल मंत्री आल्या माणसानं करता आलंय? केवढा मोठा निर्णय होता. न्यायालयाने आम्हाला विचारलं, तुम्ही काय निर्णय करणार आहात? स्वतः आम्ही ॲडव्होकेट जनरल, मी स्वतः आम्ही बसून चर्चा केली, 2 दिवस 3 वेळा बैठका झाल्या.
पब्लिक पर्पज करता आम्हाला जमीन आम्ही लोकांना दिलेली आहे, लोकांच्या कामासाठी जमिनी दिलेल्या आहेत. काय कामं होतं लोकांसाठी? जे आमच्या आदिवासी बांधवांना, मागासवर्गीय बांधवांना, शेतमजुरांना घरं बांधायला जागा नव्हती, त्यांनी ते अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून तुम्ही त्यांना आठवण करून दिली पाहिजे, बाबा तुमचं अतिक्रमण जे आहे का तुमच्या या गायरानातलं का राहिलं? तर मुख्य कारण हे महायुती सरकार होतं म्हणून तुमचे अतिक्रमण या ठिकाणी कायमस्वरूपी राहिले. अशा अनेक योजना ज्या जे सरकारमुळे आपण राबवतो, आज लोकांना त्याचा फायदा दिसतोय, लोक त्याचा उपभोग घेत आहेत. मी आता आकडेवारी काढत पाहत होतो की आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये किती आमच्या लाडक्या बहिणींना संधी मिळाली? 88,448. 8,000 नाही, किती? 88. आणि आश्वी सर्कलमध्ये 18,380, म्हणजे किती झाला आकडा? 1 लाख झाला ना. आता या 1 लाख भगिनींनी जर ठरवलं आणि त्यांच्या घरातले 3-3 लाख मतं काढले, जाणार ना मग 1.5 लाखाच्या पुढं? पण गेलं पाहिजे बहिणीपर्यंत. आपण पैसे आपल्या बहिणीला गेले आणि ते जाऊन सांगता आम्ही तुम्हाला पाठवले. अरे तुम्ही काय, तुमची दानतच नाही, तुम्ही उलट लाडकी बहिणीची योजना बंद करण्यासाठी तुम्ही कोर्टात गेलात, हे लोकांनी पाहिलेलं आहे. कोर्टाने तुम्हाला फटकारलं, हाकलून दिलं. या पापाचे वाटेकरी महाविकास आघाडीचे लोक आहेत. आमच्या बहिणीने सांगायचं तुमच्या दारात आले, त्यांना विचारा कोर्टात कोण गेलं होतं, त्यांना पाणी सुद्धा द्यायची काय तुमची त्यांची अवकात नाहीये, त्यांना दारातून काढून द्या. अशा प्रकारचा आमच्या भगिनीने काम करण्याची गरज आहे. वीज बिल माफ केला आपण, राज्य दिवाळखोरीत जाईल, निर्णय बदलला पाहिजे. अरे राज्य आमचं आहे. महायुती सरकार हे अतिशय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, हे सक्षम आहे. शेतकऱ्यांची वीज बिल माफ करताना राज्य दिवाळखोरीत नाही नेला मी, उलट शेतकऱ्याला या सगळ्या संकटातून बाहेर काढलं. आणि आता सौर ऊर्जेवर चालणारा नवीन धोरण जे आपण आणलेलं आहे, जसं होडकर साहेबांनी उल्लेख केला, पुढच्या 6 महिन्यामध्ये दिवसा सगळ्या शेतकऱ्यांना वीज देण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. का बरं म्हणजे बोलत नाही? यांचं एकच काम आहे, फक्त माझ्यावर किंवा सरकार व्यक्तिगत टीका का करायची? कारण लाडक्या बहिणी नाराज आहे तुमच्यावर. 100% वीज बिल माफ केल्यामुळे शेतकरी तुमच्यावर नाही आहे, लाडक्या बहिणी बरोबर नाही आहेत.
1 रुपयात पीक विम्याचे पैसे या भरभरून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले, ते तुम्हाला साथ द्यायला तयार नाही. कपाशीचे सोयाबीनचं आंदोलन अनुदान आलं, ते तुमच्या खात्यात जमा झालं, ते तुमच्यावर यायला तयार नाही. दुधाचं अनुदान आपल्या तालुक्यामध्ये आज 10,853 शेतकऱ्यांना 7.33 कोटी आपल्या राहता तालुक्यात पैसे जमा झाले अनुदानाचे, दुधाचे. आणि संगमनेर तालुक्यातील आश्वी सर्कलमध्ये 5,554 शेतकऱ्यांना 3 कोटी 84 लाख रुपये जमा झाले. हे सगळे योजना फक्त घोषणा नाही आहेत. आज इथं बसणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही हो? मग तुम्ही महाविकास आघाडी सरकारकडे आपलं जाणार आहेत का? 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकार राज्यामध्ये होतं, हेच बोल घेवडे होते, हेच त्यांच्या किती वर्ष संघर्ष करत होते. आदरणीय खासदार साहेब असतील, माधवराव गायकवाड असतील, अनेक लोकांनी लढा दिला. जमिनी परत केल्या, 8-8 वर्ष झाले भोगोटा 2च्या जमिनी तुमच्याकडे होत्या. इथं बाळासाहेब जपे बसलेले आहेत. भोगोटा 2च्या 1 करा. आज नजराणा भरण्याची वेळ आली. मित्रो, मी आतून सांगतो तुम्हाला, एका एका शेतकऱ्याला 25-25 लाख 30-30 लाख रुपये खर्च आला असता फक्त भोगोटा 2चे 1 करताना. आपण काय निर्णय केला? मंत्रिमंडळापुढे आम्ही गेलो. मला मुख्यमंत्र्यांचं देवेंद्रजीचं मनापासून आभार मानायचे आहे की आपली विनंती त्यांनी मान्य केली आणि भोगवाटा एक करताना मूल्य आपण त्या भोगवाटा करून दिलं. राज्य सरकारला किती पैसे सोसावे लागले अंदाजे तुम्हाला? भोगवाटा करताना राज्य सरकारला 600 कोटी रुपये सोडून द्यावे लागले, हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज 600 कोटी रुपये कशाला म्हणतात? कोणाकरता निर्णय केला म्हणा? राधाकृष्ण विखे जमीन होती, आमदार साहेबांची जमीन होती. आज आमचा सावळीचा शेतकरी असेल, निमगावचा शेतकरी असेल, पुणतांब्याचा असेल, श्रीरामपूर तालुक्यातला असेल, वाकडीचा असेल, का नाही तुम्ही 7 वर्ष महसूल मंत्री असताना का नाही निर्णय करू शकला?